Hello guys, welcome back to my channel. आणि जसं की मी तुम्हाला आधीच्या व्लॉगमध्ये सांगितलेलं की उद्या आमच्याकडे रायकराकडे प्रोग्राम आहे, तर आज मी तुम्हाला तोच पूर्ण दाखवणार आहे आणि कसा असतो ते पण तुम्हाला कळेल. तर आता बघा.
हाय बेटा.
हॅलो.
हाय.
म्हणजे कंटिन्यू आमचं जसं ते कम्प्युटरवरच असतं ना, आणि शिकवणं वगैरे पण त्यांचं प्रोजेक्टरवर.
आता इथे तयारी चालू आहे, इथे जेवायला आणि वाढणार आहे.
तुका झालंय मग नावचा याद आहे.
आणि ही सगळी पूजेची तयारी चालू आहे.
मी नाही तुला तुझ्या भावाचाच दिला तडे आमका ते
आणि भटजी पण आलेत.
आम्ही बंटी काकांकडे राहतो.
आणि आता इकडचा प्रोग्राम तेच करणार आहेत.
पहिली चहा करतात
पहिली चहा करा,
पहिल्यांदा चहा करा म्हणा. हो, चहा करणार ना? तुमच्या हातची चहा पहिली पाहिजेच.
काय ते चहा कशाला हवा आणा सर्व, आणा मग सर्व हवा म्हटलं तरी.
नाही ना, तुमची करायलाच पाहिजे. हो, चहा रवा मग करा प्रसादी. हा, आणतो. नाही रे, बरोबर की नाही?
हा, तुम्हाला काय काय पाहिजे ते समजा.
हा, तो आहे सुभाष आहे.
मला इथे दोन टोप जरा मोठा पाहिजे, चांगला होता
काय करतो बाळा शाळेत?
आता आता तर सुट्टी आहे.
ते आणा. आणि नंतर भाजीसाठी
पण शाळेत कितवी?
आता सातवी.
तांदूळ कितले ह्याचा नारळ किसलेला नारळ, डाळीसाठी दोन नारळ मिक्सर केलेलं आणि ह्याच्यासाठी दोन नारळ सोलकढीसाठी मिक्सर केलेलं बारीक
तो युट्यूबचे व्हिडिओ करतोय. युट्यूबवर.
म्हणजे तुझी फील्ड मीडिया असणार.
गाळून आणलं की पण चालतं मिक्सराचे.
हा, हौस आहे त्याला तसली खूप.
देवाचे नारळ देवाचे नारळ पुढे हे बघा, दोन नारळ झालं.
सुरुवातीला जे स्टार्टला मिळतं तेच आपल्याला.
देवा ठेवण्यासाठी दोन नारळ.
चला आता तुम्हाला दाखवतो खाली काय सुरू आहे ते. हे बघा, काका पण आले. कशी तयारी सुरू आहे ते बघायला. चला आता आपण घराला जाऊया. आणि जेवण करायला पण खूप जण आहेत, ते तुम्हाला दाखवतो मी. आता महाप्रसाद असणार आहे. हे बघा, हे बघा, ही सगळी जेवणाची तयारी सुरू आहे.
प्रणव धर रे का जरा एक हात एक हात व्हिडिओ काढतोय का?
होय,
शी,
काय नाही
काय नाही, काय कोणा का पाठीशी.
पाठायशील नाही युट्यूब वर.
व्हिडिओ काढू नको.
<laughs> हे बघा.
एकदम
हाय, गुड मॉर्निंग. आणि तुम्ही तर हिला बघितलंच असणार आणि ओळखलं पण असणार, मागच्या व्हिडिओतली गाईड
गाईड हर्षिता.
येस. आणि हे बघा, इथे सगळी महाप्रसादाची तयारी सुरू आहे.
बघ कोण कोण काय काय करतंय. सध्या तरी सगळे खोबरं कापतायत.
आता पुढे आणि काय काय करतील.
प्रणव, फोटो काढ माझे.
ओके, ठीक आहे. बघा आली कोण, फोटोग्राफी करून झाली आणि आता आली. आता भटजी शिरा करतायत
ते कॉमन हेका रे.
प्रसादाचा.
तिथे चहा तिथे गेला की काय त्या ह्याच्यात चहा तिकडे गेला, ते गेले.
हो, इथे गेली.
हे बघा, शिरा झाला पण.
ऑलमोस्ट रेडी आहे.
आणि ही सगळी तयारी. आता स्पीकर आणि आणलाय तो, आता इथे कनेक्ट करायचा आहे फक्त.
मी ती होड्याचा तुकडा होतो तोच करून.
नाही नाही, आम्ही आधी बांधलेलो नाही होय.
अस्तु आचम्य ज्ञाताज्ञात देवताभ्यो नमः. मानसन्मानार्थं नारिकेळभोगे फलताम्बूलं समर्पयामि. इदं फलं मया देवा स्थापितं मृतस्वातेन मे सुफलावास्तिर्भवे जन्म जन्मनि चराचर तस्मात् फलप्रदानेन सफलाश्च मनोरथ. आवाहित कुलस्वामी कुलदेवता ग्रामदेवता स्थानदेवता आदित्यादि अनुग्रह देवता वास्तुपुरुष देवता देवता समस्त पूर्वज देवता समस्त पितृदेवता स्मर्यमाण स्मर्यमाण देवता सर्वे ज्ञाता नमः. मान सन्मानार्थं नारिकेळ भुगी भरतांबूलं समर्पयामि.
इदं फलं.
आता आरती सुरू आहे, मी दाखवतो तुम्हाला.
व्याघ्रांबर फणिवरधर सुंदर मदनारी, पंचानन मन मोहन मुनि जन सुखकारी, शतकोटि जय वेदवाचे उच्चारे, रघुकुल टिळक रामदासा अंतारे. जय जय देव जय देव जय शिव शंकरा स्वामी शंकरा, आरती हो वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. दुर्गे दुर्घट भारी तुझ विण संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाचे वारी, भारी पडलो आता संकट निवारे. जय देव जय देवी महादेवी महिषासुरमर्दिनी, सुरवर विश्वर वरदे तारक संजीवने. जय देवी. त्रिभुवने पाता तुझ ऐसे नाही, सारी श्रमले परंतु न बोलले काही, काही विवाद करिता पडलो प्रवाही, येतो भक्ता लागी पावसी नवलाई. जय देवी जय जय देवी महादेवी महिषासुर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय. प्रसन्न वदने प्रसन्न होसी निजदासा, क्लेशापासून थोडे थोडे भवपाशा, अंबे तुझ वाचोन कोण पुरविलासा, नरहर तल्लीन झाला पद पंकजनेशा. जय देवी जय देवी महादेवी महिषासुरमर्दिनी, सुरवर विश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी. गुणात्मकत्रयमो नमणे नमः. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बन्धु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदर वासुदेव हरे, श्रीधरो माधव गोपिका वल्लभ जानकी नायकं रामचंद्रं भजे. हरे राम हरे राम राम राम.
आता सगळ्यांना जेवायला वाढलंय, आरती आणि सगळे झाली आणि आता सगळे जेवायला बसले. हो.
आता मी इथे बघायला आलो कसं आणलंय ते. हे बघा, मला आधी वाटलेलं की तिकडे वाढणार, पण आता इथेच वाढलंय. चला आता खाली जाऊन बघूया.
अरे काय रेकॉर्डिंग चालू आहे?
काढला तिथला
होय चालू आहे.
काय ना?
होय चला आता खाली जाऊन बघूया. मी आता इथेच होतो, सावलीत उभा राहिलो, त्यामुळे मला काय माहित नाही कसं गेलं ते. बघू आता. हे बघा, ह्यांनी पण जे केलंय जेवण,
मनगडाचा होतो.
मनगणा केला, मनगणा. <laughs> होय होय. हे बघा इथे पण वाढलंय इथे. हे बघा. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच थांबतो. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि कॉमेंटमध्ये मला नक्की सांगा की तुम्हाला आमचं गाव कसं वाटलं ते आणि हा कार्यक्रम कसा वाटला ते. आजच्या व्हिडिओमध्ये फक्त एवढंच. मी भेटतो तुम्हाला अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.